नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण M S B C C survey ॲपचे download व install कसे करायचे हे अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊ. आपल्याला video आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. M S B C C survey app download करण्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी माहीत असणे अनिवार्य आहे. हे सर्व फक्त आणि फक्त अँड्रॉइड मोबाईलवर install करता येईल. अँड्रॉइड मोबाईल असला तरीही हे ॲप अँड्रॉइड व्हर्जन आठ किंवा त्याच्यापेक्षा latest व्हर्जन असेल त्याच्यावर चालते. हे चेक करण्यासाठी तुमच्या मोबाईलच्या सेटिंगला ओपन करा. त्यामध्ये अबाउट फोनवर टॅप करा. या ठिकाणी अँड्रॉइड व्हर्जन किती आहे ते दिसेल. जर तुमचा मोबाईल अँड्रॉइड आठ पेक्षा कमी असेल तर हे ॲप चालणार नाही. येथे अँड्रॉइड व्हर्जन तेरा असल्यामुळे या मोबाईलमध्ये ॲप व्यवस्थित चालेल. ॲप install करताना आणखी त्रुटी येऊ शकते, जसे की मोबाईलमध्ये दोन जी बी पेक्षा जर स्पेस कमी असेल तर ॲप install होणार नाही. यासाठी सेटिंग्समध्ये स्टोरेज चेक करा. येथे दोन जी बी स्पेस असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मोबाईलची बॅटरी जर पंचवीस टक्क्यांपेक्षा खाली आली तर हे ॲप बंद होईल आणि त्यामुळे ते वापरता येणार नाही. सर्वेच्या दरम्यान मोबाईलची बॅटरी ही पंचवीस टक्क्यांच्या खाली नसावी. यासाठी सेटिंग्समध्ये बॅटरी युजेस चेक करू शकता. आता सर्वे ऍप डाउनलोड करण्यासाठी गुगल क्रोमच्या ॲड्रेस बारमध्ये लिंक टाईप करा व सर्च करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील लिंक ब्राउझरमध्ये ओपन करा. फाईल माइट बी हार्मफुल असे दिसेल. येथे download एनिवे करा. download झाल्यानंतर फाईल डाउनलोडेड दिसेल. येथे ओपन करा. ओपन केल्यानंतर क्रोमच्या आयकनसह फोन सिक्युरिटी संबंधित मेसेज दिसेल तर येथे सेटिंग्सवर टॅप करा. त्याच्यानंतर येथे टॅप करून इन्स्टॉलसाठी परवानगी द्यायची आहे. परवानगी दिल्यानंतर ॲप install करा असा मेसेज येईल. येथे इन्स्टॉलवर टॅप करा. आता ॲप install होत आहे. आता तुमच्या मोबाईलमध्ये ॲप install झालेला आहे किंवा सर्वे ॲपची एपीके व्हॉट्सॲपवर आली असेल तरी ॲप install करू शकता. सर्वे ॲपची एपीके व्हॉट्सॲपवर आली असेल त्या एपीकेवर टॅप करा. आता ओपन करा. ओपन केल्यानंतर व्हॉट्सॲपच्या आयकनसह फोन सिक्युरिटी संबंधित मेसेज दिसेल तर येथे सेटिंग्सवर टॅप करा. त्याच्यानंतर येथे टॅप करून इन्स्टॉलसाठी परवानगी द्यायची आहे. येथे इन्स्टॉलवर टॅप करा. आता ॲप install होत आहे. आता तुमच्या मोबाईलमध्ये ॲप install झालेला आहे. आता ॲप सुरू करण्यासाठी ओपन करा. ओपन केल्यानंतर M S B C C survey ॲपची स्क्रीन दिसेल. त्यानंतर आधी लोकेशन ॲक्सेससाठी अनुमती द्यायचे आहे. त्यानंतर फोन कॉल ॲक्सेससाठी अनुमती द्यायचे आहे. त्यानंतर फोटोज, मीडिया व फाईल्स ॲक्सेससाठी अनुमती द्यायचे आहे. आता साइन इन या स्क्रीनवर येतो. तिथे तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे किंवा जो ऑफिसला दिला आहे तो मोबाईल नंबर इथे टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर कंटिन्यूवर टॅप करा. यानंतर एक ओ टी पी येणार आहे. रजिस्टर मोबाईल नंबरवर तो ओ टी पी आला आहे. तो ओ टी पी येथे टाईप करा. त्यानंतर साइन इन वर टॅप करा. साइन इन केल्यानंतर तिथे डिस्ट्रिक्ट व तालुका तुम्हाला आधीच भरलेल्या आढळतील. येथे विलेजमध्ये गावाचे नाव सिलेक्ट करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्या तालुक्यातील सर्व गावांची नावे दिसतील. त्यापैकी ज्या गावांमध्ये काम करायला सांगितलेले आहे किंवा नियुक्ती झालेली आहे ते गाव येथे सिलेक्ट करा. गावाचे नाव लवकर मिळविण्यासाठी येथे गावाचे नाव टाईप करा. आता गाव सिलेक्ट करा. आता गाव सिलेक्ट केल्यानंतर स्टार्ट सर्वे वर टॅप करा.
स्टार्ट सर्वे वर टॅप केल्यानंतर हे गाव फ्रीज होऊन जाईल, म्हणजेच हे गाव पुन्हा चेंज करता येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला माहीत नसेल तुम्ही कोणत्या गावामध्ये काम करणार आहात तर ते तुम्ही तुमच्या सुपरवायझरला विचारून ते कन्फर्म करून घ्यायचे आहे. यानंतर तुम्ही पुढच्या स्क्रीनवर म्हणजेच इंटरव्ह्यूवर येता. येथून तुमचा सर्वे स्टार्ट होणार आहे. पुढे काय यासाठी पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. video आवडल्यास लाईक व शेअर करा. अशा प्रकारच्या इतर नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.